त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आम्ही मनोमन ऋणी आहोत. आज सहा एप्रिल दोन हजार चोवीस भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस म्हणून आम्ही साजरा करीत असतो. एकोणीसशे ऐंशी साली सुरू झालेला भारतीय जनता पक्षाचा हा प्रवास आज लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने आपण जनमताचा कौल घेऊन सरकारची स्थापना करतो. लोकशाही असलेल्या या देशामध्ये आपण वास्तव्य करत असताना लोकसभेची रणधुमाळी याच काळामध्ये सबंध देशभर आपण बघतोय. धाराशिवमध्ये देखील रो लोकसभेची ही रणधुमाळी आपण अतिशय जोरदार धाराशिवमध्ये बघताय. आम्ही नेहमीच भारतीय जनता पक्षाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना राबवलेली आहे. ज्या लोकशाहीमध्ये मतदान करण्यासाठी मतदार आपला हक्क बजावत असतो तो असतो बूथ, आणि तो जितका सुदृढ, तो जितका बळकट, तेवढीच लोकशाही बळकट करण्यामध्ये आमचा मागच्या काळामधला प्रवास झालेला आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून नाही, सरकार आहे म्हणून किंवा सरकार नाही म्हणून या कुठल्याच गोष्टीचा फरक आम्हाला कधी पडला नाही. आम्ही आमचा बूथ मजबूत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून करतोय. आजच्या दिवशी लोकसभा डोळ्यासमोर ठेवत असताना आमचा मतदार बंधू आणि भगिनी यांच्या संपर्कामध्ये या अनुषंगाने जावं. भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा, मनाला ऊर्जा देणारा आणि कायमस्वरूपी एक मार्ग दाखवणारा दिवस आहे, जो आम्हाला भविष्यकालीन वाटचालीमध्ये सदैव मार्गस्थ करत असताना प्रेरणा देतो. तो दिवस आम्ही प्रमाण मानून बूथ विजय अभियानाला सुरुवात केलेली आहे. आजच्या दिवशी समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे जे अजेंडे आहेत, महायुतीचे जे अजेंडे आहेत, ते घेऊन आम्ही आमचा बूथचा अध्यक्ष आणि पन्ना प्रमुख यांच्यासहित सगळ्यांना घेऊन मतदाराच्या घरोघरी जाण्याचा उपक्रम हाती घेतलाय, जो बूथ विजय अभियानाचा महत्त्वाचा उपक्रम आहे. अतिशय छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज घेऊन आम्ही मतदार मतदारापर्यंत जाणार आहोत. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो, दोन हजार चौदामध्ये आम्ही आमच्या मतदाराला जी जी वचनं दिली होती ती दोन हजार एकोणीसला आम्ही पूर्ण केली. दोन हजार एकोणीसला आम्ही जे बोललो होतो ते सगळं पूर्णत्वाला आज आम्ही दोन हजार चोवीसमध्ये नेलंय. ह्या अजेंड्याचं पूर्णत्व, झालेला संकल्प पूर्णत्वाला गेलेला घेऊन आम्ही मतदारापर्यंत पोहोचणार आहोत. आमचा बूथचा अध्यक्ष, आमचा कार्यकर्ता या मतदारापर्यंत बूथच्या माध्यमातून पोहोचेल. घरावरती स्टिकर्स लावणे असेल, गाड्यांवरती स्टिकर्स लावणे असेल, सोबतच आज स्थापना दिनाच्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या घराच्या अवतीभोवती घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावलेत, ते या अभियानाचाच भाग आहेत.
सोबतच दोन हजार एकोणीस मध्ये ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही ज्या ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो, हे अत्यंत समाधानकारक आहे की या देशातला प्रत्येक नागरिक हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. कोविडची लस जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा देणारे, इतक्या मोठ्या संख्येने देणारे मोदीजी होते. अन्न सुरक्षिततेच्या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणारे मोदीजी होते. या प्रत्येक लाभार्थ्याचा संपर्क आम्ही बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आज dharashiv जिल्ह्यामध्ये करणार आहोत, याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. सोबतच फक्त सकारात्मकतेने पुढे जायचा आमचा अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला ज्या मतदाराच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नाही, जो आपलं मतदान मताच्या स्वरूपात आम्हाला देऊ शकला नाही, त्या सगळ्यांपर्यंत सुद्धा पोचायचं आम्ही ठरवलंय. त्याच्यासाठी, त्या मतदारासाठी, बंधूसाठी, भगिनीसाठी आम्ही गेल्या पाच वर्षात ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही पण त्यांच्यासाठी आम्ही जे काम केलंय ते सांगण्यासाठी आम्ही या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. सोबतच आमचा बूथ अध्यक्ष असेल, आमचा पन्ना प्रमुख असेल, यांचं एक संमेलन करायचं आम्ही ठरवलंय. यावेळी आम्ही आमच्या बूथच्या याद्या घेऊन बसणार आहोत. ज्यांनी मतदान केलं नाही मागच्या काळामध्ये, ज्यांनी मतदान केलं याचा लेखाजोखा आमच्या बूथ अध्यक्षासोबत बसून त्या संमेलनामध्ये या सर्वांशी संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून देश जर जिंकायचा आहे तर आमचा बूथ मागच्या काळामध्ये आम्ही जिंकला म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आम्ही मोदीजींना पुन्हा एकदा देशाचा प्रधानमंत्री बनवू शकलो. तोच अजेंडा घेऊन आम्ही बूथ विजय अभियानामध्ये आता मतदारापर्यंत पोहोचायचं ठरवलंय. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर अधिक मतदान मिळवण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही काम जे केलंय ते उत्तमरित्या समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन केलेलं आहे. त्याच्यामुळे तीनशे सत्तर प्लस मतदान, माग मागे आम्हाला जे काही मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा तीनशे सत्तर मतदान अधिक मिळवण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. या अभियानामध्ये त्या बूथवरती राहणाऱ्या महिला असतील, युवक असतील, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, समाजातला प्रत्येक स्तर, इंटेलेक्च्युअल क्लास असेल, कोणी डॉक्टर्स असतील, कोणी इंजिनियर्स असतील, प्रत्येक समाजातल्या घटकासोबत कमीत कमी एका बूथवरती पाच बैठका घ्यायचं आम्ही ठरवलंय. समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत सर्व स्तरामध्ये पोहोचण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. आम्हाला नक्कीच आजच्या दिवशी असा विश्वास वाटतो की फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष नसून अत्यंत तळागाळात सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि बूथवर सातत्याने काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील, सदैव अहोरात संघटन गढे चलो, सुपंथ पर बढ़े चलो असं म्हणत आम्ही अहोरात्र संघटनेचं काम केलेलं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये आमचा तीनशे सत्तर प्लस मागच्या मतांना घेऊन असलेला अजेंडा आहे तो पूर्णत्वास जाईल असा विश्वास यावेळी मी धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी व्यक्त करते.